घराचं मांगल्य तर वडील हा घराचं अस्तित्व असतो. आई ही घराचं मांगल्य तर वडील हा घराचं अस्तित्व असतं. खरंच या अस्तित्वाला कुणी समजून घेतं का हो? खरंच या अस्तित्वाला कुणी समजून घेतं का? आपल्या आयुष्यात बापाला महत्व असूनही बापाचा कुठेही उल्लेख नाही आणि बापाला कुठेही लिहिलं जात नाही. जो तो येतो आईविषयी लिहितो, आईविषयी बोलतो, आईविषयी सांगतो सुद्धा. अगदी देवाने देखील आईचं तोंड भरून कौतुक केलंय. हा, आईला चांगल्या गोष्टींची उपमा दिली आहे. तापट, व्यसनी, मारझोड करणारा हा बाप असतोच. तापट, व्यसनी, मारझोड करणारा हा बाप असतोच. पण या जगात चांगले वडील सुद्धा आहेत. त्याचं काय? आपल्या जसं माझ्या आईचं स्थान उच्च आहे, जसं माझ्या आईचं स्थान उच्च आहे तसं माझ्या बापाचं का नाही? जसं माझ्या आईचं स्थान उच्च आहे तसं माझ्या बापाचं का नाही? सर्वांच्या आयुष्यात गुरु हा असतोच. सर्वांच्या आयुष्यात गुरु हा असतोच. तो गुरु म्हणजे पहिली माझी आई. ती आई म्हणजे पहिली गुरु आणि दुसरा गुरु म्हणजे माझा बाप. अहो तो पहिला नसला म्हणून काय झालं? अहो तो पहिला नसला म्हणून काय झालं? निदान दुसरा तरी आहे ना. अहो तो पहिला नसला म्हणून काय झालं? निदान दुसरा तरी आहेच ना. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कनकर कना, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कनकर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, लाजाळूच्या संवेदना. आपल्या आयुष्यात गुरुचं स्थान म्हणजे आपल्या आई वडिलांना. आई ही सर्वस्व असते जो, आई ही सर्वस्व असतेच, पण आपला बाप मात्र असाच सतत आधासी, सतत उलाढाली करणारा बाप हा सतत असाच असतो. बापाला फक्त नामानिराळा अव्यक्त होता येतं, त्याला फक्त झऱ्यासारखं बरसणंच माहीत असतं. अहो तो जर खटकात खडकात जर खाच खिडक्यात जरी पडला, बाप कधीच माघार घेत नाही. म्हणून बाप हा बाप असतो. तुम्हाला माझ्या बोलण्यावरून माझा विषय समजलाच असेल आणि ज्या विषयाची या व्यासपीठाला गरज भासते तो विषय मी आपल्यासमोर घेऊन येते. नमस्कार, मी कुमारी Tanuja Anil Akurde, Pimpalgaon high school, Pimpalgaon Khurd, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय घेऊन येते, जीवनातील बापाचे महत्व. जीवनातील बापाचे महत्व. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना अवश्य घडवले. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना अवश्य घडवले, पण त्याच शिवाजी महाराजांच्या संरक्षणासाठी जी शहाजी राजांची ओढाताण झाली आहे ती लक्षात ठेवा. देवकी आणि यशोदाचे जरूर कौतुक करावे, देवकी आणि यशोदाचे जरूर कौतुक करावे, पण पुरात डोक्यावर घेऊन कृष्णाला जाणारे हे वासुदेवही लक्षात ठेवावे, हे वासुदेवही लक्षात ठेवावे. मला मान्य आहे की राम हा कौशल्याचा पुत्र आहे, मला मान्य आहे की राम हा कौशल्याचा पुत्र आहे, पण त्याच रामाला पाहण्यासाठी तळमळणारे आणि आपले प्राण सोडणारे हे दशरथ त्यांचे वडीलच होते, हे दशरथ त्यांचे वडीलच होते. बाप हा घरचा पाया तर आई ही घरची कळस असते. बाप हा घरचा पाया तर आई ही घरची कळस असते हो. अशा आपल्या जीवनाचे नंदनवन करणारे आपले आई वडील, आपले गुरु यांच्या आधुनिक काळातील मुले मात्र आपल्या आई वडिलांचे म्हणाव तितके मोल ठेवत नाही. त्याचीच आपल्या गुरुस्थानी असणारे आपल्या आई वडिलांचे म्हणाव तितके मोल ठेवत नाहीत. म्हणूनच मी तुम्हाला या त्यांची व्यथा तुम्हाला पुढील कथेद्वारे सांगू इच्छिते. एक आई वडील आपल्या मुलांना खूप शिकवतात, खूप मोठं करतात. तीच मुलं शिकून प्रदेशात सेटल होतात. इकडे गावाकडे राहणाऱ्या आई वडिलांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. इकडे गावाकडे राहणाऱ्या आई वडिलांकडे लक्ष द्यायला त्यांना फारसा वेळ नसतो. त्यांना पुरेल इतका पैसा पाठवला की झालं, आपलं कर्तव्य संपलं, आपलं काम संपलं, अशा भ्रमात ते होते. पण त्यांना ह्याची कल्पना नव्हती की आपले आई वडील आपल्या पैशांपेक्षा आपल्या लेकरांची भुकेली होती, यांची त्यांना कल्पना नव्हती. त्याच वेळेला असाच एक बाप आपल्या मुलांना फोन करतो आणि म्हणतो, लेकरांनो, तुमची आई आजारी पडली आणि तिला तुम्हा दोघांना पाहायची खूप इच्छा झाली आहे आणि तुम्ही गावाकडे येऊन जा. त्यावेळेला मुलं म्हणतात, बाबा, आईला चांगल्या दवाखान्यात.